नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट तयार होणारी मॅगी भेळ कशी करायची ते पाहणार आहोत. आणि ही भेळ करायला एकदम सोपी आहे आणि चवीला तितकीच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी ते 2 पाकेट मॅगी घेतली आहे. मॅगीचा अशा पद्धतीने चुरा करून आणि आता एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये ही मॅगी आपल्याला फुल गॅसवरच ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा ह्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता ही मॅगी थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायची. आता मॅगी थंड होते तोपर्यंत एका बाउलमध्ये 4 मोठे चमचे टोमॅटो सॉस घ्यायचा. आता यामध्ये 2 पॅकेट मॅगी मसाला टाकायचा. आता हा सर्व मसाला ह्या टोमॅटो सॉसमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मसाला छान असा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये भाजलेली मॅगी टाकायची आणि आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे. त्यातच एक टोमॅटो टाकायचा बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तर त्यातच अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे. जर तुम्हाला यात तिखट हवं असेल तर अर्धा चमचा लाल तिखटही टाकू शकता. आता यातच अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की झाली ते आपली मॅगी भेळ तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.